आहे. हा विकास ग्रामपंचायत सदस्य होऊन होत नाही. जाधव साहेबांनी आता दोनदा सांगितलं की आम्ही ग्रामपंचायत बिनविरोध केली. ग्रामपंचायतचं इलेक्शन वेगळं असतं, विधानसभेचं इलेक्शन वेगळं असतं. आपल्या येणाऱ्या तालुक्याचं पाच वर्ष भविष्य विधान भवनात मांडणारा माणूस कशा पद्धतीने मांडतो आणि आपल्या तालुक्यासाठी पाणी, वीज, लाईट, रस्ते ह्या व्यवस्था कशा भांडून आणतो. आदरणीय दादा मामांनी दोनशे बासष्ट कोटीचा मोठा रस्ता म्हणजे आपली बारा, सोळा, अठरा, वीस, बावीस गावं जोडणारा अंजनडोवरनं जातोय ना रस्ता, ती म्हणजे देवीच्या रस-, चांगला रस्ता म्हणजे तुमच्या गावासाठी साहेबांच्या माध्यमातून आणला. दोनशे बासष्ट, दोनशे तीनशे कोटीचा रस्ता असेल, आ, ते सिरसोट पूल, चिकलठाण ते तीस, तोच तोच चिकलठाण ते इंदापूर हा रस्ता आणला.
कुगाव ते शिरसोडी, कुगाव ते शिरसोडी.
म्हणजे आपल्याला दादा विकास करणारा माणूस पाहिजे, तळमळीने झटणारा माणूस पाहिजे. शेतकऱ्यांसाठी तालुक्यात पाण्याबरोबर सबस्टेशनची निर्मिती केली, म्हणजे आपल्याला रायगावला सबस्टेशन केलं, राजुरीला नवीन केलं, आवाटीला केलं, दहेगावची योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी झटणारा माणूस दोनशे बावीस दिवस महाराष्ट्रात एकमेव चालणारी योजना आदरणीय संजय मामांनी चालवून दाखवली. म्हणजे लाईट, पाणी, रस्ते ह्याच्यावर तळमळीने झटणारा माणूस आहे. मामांचं माझं बोलणं झालं काल दोन दिवसाखाली बोलत बोलत, मामा म्हणले माझं आता प्रपंचाचं पूर्ण भागलंय, येणारे पाच वर्ष तुम्ही दिलेलं मत कर्ज रूपाने घेऊन ही जनताच माझं कुटुंब आहे, येणाऱ्या पाच वर्षात जाणीवपूर्वक मी ह्या जनतेचा सर्वांगीण विकास करेल एवढंच बोलतो म्हणले. त्या कामासाठी मला काही लागलं तर चालेल. आपल्याला सगळ्या लोकांना विनंती, येणारे तीन दिवस महत्वाचे, अठरा, एकोणीस, वीस ह्या तीन दिवसात हक्काचं मतदान आपलं राहिलं नाही पाहिजे. प्रत्येकाने आपल्या घरातलं मत आदरणीय संजय मामाच्या सफरचंद चिन्हावर दिलं पाहिजे, त्यांना चांगल्या मताने निवडून दिलं पाहिजे. गेल्या वेळेस महायुतीच्या काळात चांगलं काम होऊन सुद्धा लोकसभेला दादा निगेटिव्ह नॅरेटिव्ह होता, संविधान बदलणार, लोकांचं नुकसान करणार, ह्या नॅरेटिव्ह मुळे शंभर टक्के अंजनगाव मधनं गणेशराव हानुशेठ आपण महागा पडलो सरपंच, तुम्ही पण सगळे मिळून ते लोकांना समजून सांगायला सोपं पडला. येणारा काळ खासदार बी गेले आणि जर आमदार बी गेले, शंभर टक्के आपला गाव आपला तालुका विकासापासून मागास राहणार आहे. गेल्या वेळेस तीनशे चाळीस मताचा आपल्यावर लोकसभेला महाग होतो. माझी सगळ्याला विनंती, येणारी विधानसभा चांगल्या मताने निवडून देऊन संजय मामावर एक कर्ज करू. कारण आमच्या अंजनडोहनी गेल्या वेळेस तुम्हाला दोनशे त्रेपन्न मतदान दिलं, बरोबर आहे सरपंच? ह्या काळात मला तुमची टीम चांगली दिसती, मला शंभर टक्के वाटतंय आदरणीय मामा अंजनडोहमधनं एक नंबरला राहतील. ह्या तीन दिवस सगळ्यांनी कष्ट केले हनुशेठ, तर आपण नागेश दादा, मी आणि बसलेली व्यासपीठावर अफसर ताते सहित सगळी मंडळी आम्ही मागं लागू. गाव वेगळ्या विचाराचं होतं, जातीपातीचं राजकारण करत होतं, ह्या गावात कोणत्याही विषयाला थारा देत नव्हता. दादांनी मागं लागून ह्या गावात ताकद दिली. येणाऱ्या पाच वर्षात तुमच्या गावात आम्ही एक मताचा लीड दिला. या पाच वर्षात अंजनडोहचा सर्वांगीण विकास मामांनी करावा एवढं त्यांच्याकडनं बांधून घेऊ. बरोबर आहे का नाही दादा? शंभर टक्के बांधून घेऊ. फक्त माझे दोन तीन दिवस सगळ्याला विनंती, सफरचंद चिन्ह मशीन आहे बघा काय आहे हनुशेठ, आपल्या पंधरा वीस तीस चाळीस जणांची टीम घरोघरी गेली पाहिजे. त्या विरोधकांनी संजय मामाची भीती वाटत होती म्हणून तीन संजय शिंदे उभा केले. त्यांनी वरून तीन नंबर डमी उमेदवार केलाय, खालून पंधरा नंबरला डमी उमेदवार केलाय. आपण संजय मामा नाव न बघता सफरचंद चिन्ह आणि खालून तीन नंबरचं बटन दाबायचंय. प्रत्येकाला घरोघरी जाऊन समजून सांगायचंय. प्रत्येक वीस पंचवीस म्हणजे तुमचं गाव बारके चारशे पाचशे मतदान घ्यायचं म्हणलं, पंचवीस कार्यकर्त्यांनी चार दिवस कष्ट घेतलं, ही मशीन घरोघरी फिरवली, एका कार्यकर्त्यांनी पाच कुटुंबात जाऊन सांगितलं, शंभर टक्के ह्या काळात एक नंबरने लीड घेईल आणि मामांना आपण भांडून चांगलं काम करून घेऊ. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर.